मागच्या काही दिवसांपासून शिवसेनेचा एक शिलेदार अडचणीत येत आहे. अर्जुन खोतकरांपासून सुरू झालेले संकट आता संजय शिरसाट यांच्यापर्यंत येऊन पोहोचले आहे. या सर्वांमुळे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर वारंवार प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. विशेषतः यामुळे शिंदे आणि शिवसेनेची प्रतिमा मलिन होत आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपला 132 जागा मिळाल्या, त्याच क्षणी चर्चा सुरू झाली की आता एकनाथ शिंदे यांचे काय होणार, मुख्यमंत्रीपद पुन्हा मिळणार की नाही, हा पडलेला सगळ्यात पहिला प्रश्न होता. मुख्यमंत्री पदासाठी शिंदे यांनी बरेच प्रयत्न केले, पण त्यांना यश आले नाही. मग त्यांनी गृहमंत्री पदासाठी प्रयत्न केले, तिथेही त्यांच्या हाती काहीच लागले नाही. मग एकनाथ शिंदेंच्या अनेक योजनांना ब्रेक लावले जाऊ लागले. त्यांनी सुरू केलेल्या योजनांचे निधी थांबवले, काही समित्यांमधून त्यांना वगळले. प्रताप सरनाईक परिवहन मंत्री असताना परिवहन महामंडळाचे सचिवपद परिवहन खात्याच्या सचिवांकडे देण्यात आले. 3 महिन्यांनी अनेक प्रयत्नांनंतर हा निर्णय बदलण्यात आला. रायगडमध्ये शिवसेनेचे सर्वाधिक मंत्री असूनही पालकमंत्री राष्ट्रवादीला देण्यात आले. याच सगळ्या गोष्टींमुळे मध्ये मध्ये एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा झाल्या. तिथूनच सुरुवात झाली, आता भाजपला शिंदे यांची गरज राहिली नाही. अशात मागच्या काही दिवसांपासून शिवसेनेचा एक एक शिलेदार वारंवार अडचणीत येत आहे. या अधिवेशनात तर शिंदे चक्रव्यूहात अडकले आहेतच, शिवाय खोतकरांपासून सुरू झालेले संकट आता शिरसाट यांच्यापर्यंत येऊन पोहोचले आहे. धुळे कॅश या प्रकरणात अर्जुन खोतकर आणि त्यांचे पीए अडचणीत. विधिमंडळ अंदाज समितीच्या धुळे येथील दौऱ्यावेळी आमदार अर्जुन खोतकर हे धुळे दौऱ्यावर असताना त्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या रूममध्ये रोकड सापडली होती. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे माजी आमदार अनिल गोटे यांनी विश्रामगृहावर धाड टाकली. अंदाज समितीच्या सदस्यांच्या कक्षात रोकड असल्याचा आरोप केला होता. त्यामुळे हे प्रकरण राज्यभर गाजत आहे. गोटे यांनी स्टिंग ऑपरेशन केले होते. यामध्ये कक्ष अधिकारी किशोर पाटील यांच्या ताब्यात असलेल्या कक्ष क्रमांक 102 मध्ये 1.84 कोटी रुपये जप्त केले. येथे 5 कोटी रुपये होते, मात्र त्यातील काही पैसे लंपास करण्यात आले असा माजी आमदार गोटे यांचा आरोप आहे. विविध शासकीय विभागांना पैसे जमा करण्याचे टार्गेट दिले होते असा आरोप गोटे यांनी केला आहे. संजय गायकवाड यांनी केली मारहाण. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड पहिल्यांदा अडचणीत आले. त्यांनी आकाशवाणी आमदार निवास येथील कॅन्टीनमध्ये आमदार गायकवाड यांनी जेवण मागवले होते. ते जेवण खराब असल्याचे लक्षात आले. त्याच संतापात त्यांनी खाली कॅन्टीनमध्ये जात मला विष खायला घालतो का असे विचारले आणि कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली.
प्लास्टिकच्या पिशवीत पार्सल केलेल्या डाळीला वास येत असल्याचा दावा करत त्यांनी कर्मचाऱ्याला त्याचा वास घ्यायला लावला आणि संजय गायकवाड यांनी त्याला बुक्क्यांनी मारहाण केली. त्यामुळे या प्रकरणावरून आमदार गायकवाड वादात अडकले. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरलही झाला. या व्हिडिओत संजय गायकवाड कर्मचाऱ्याला मारताना दिसत आहेत. या प्रकरणी त्यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. मी कारवाईला घाबरत नाही असे त्यांनी सांगितले असले तरी संजय गायकवाड एका प्रकारे अडचणीतच आले आहेत. आमदार संजय गायकवाड यांनी आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये केलेला राडा आणि मारहाणीमुळे पक्षाची प्रतिमा अधिकच डागाळली आहे. आधी शिवसेनेने गायकवाड यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच पोलिसांना कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला. संजय गायकवाड यांनी कॅन्टीन चालकाच्या मारहाणीचे समर्थन करत असतानाच माजी खासदार तथा MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांना मारण्याची धमकी दिली. त्यामुळे गायकवाडांच्या मुजोरपणाची चर्चा होत आहे. तर दुसरीकडे आमदार गायकवाड यांनी अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी आपला फोन उचलत नसल्याचे सांगत त्यांना उद्देशून माध्यमांच्या समोरच गलिच्छ शिवीगाळ केली. आदिवासी मुलांना एका संस्थेत चांगले अन्न मिळत नसल्यावरून ते संतापले होते. संजय राठोड यांच्यावर गंभीर आरोप. जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्यावर भाजप आमदार संदीप जोशी यांनी गंभीर आरोप केले. राठोड यांच्या खात्यात पैसे घेऊन अधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याचा आरोप करण्यात आला. तब्बल 8 अधिकाऱ्यांची बेकायदेशीर नेमणूक केल्याचाही दावा करण्यात आला. जलसंधारण विभागामध्ये सुनील कुशिरे या एका अधिकाऱ्यावर 3 अतिरिक्त पदांचा कार्यभार देत मेहरबान झालेल्याचा आरोप संजय राठोड यांच्यावर झाला. अशात आता जलसंधारण खात्यातील कामांना देण्यात आलेली सुधारित प्रशासकीय मान्यताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केली. त्यामुळे राठोड यांच्या या प्रकरणामुळे अडचणी अजून वाढल्या आहेत. भरत गोगावले यांचा व्हिडिओ व्हायरल. मंत्री भरत गोगावले हे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे, खासदार नारायण राणे यांच्याबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे वादात सापडले आहेत. अशातच गोगावले यांचा वादग्रस्त व्हिडिओ आणि फोटोच व्हायरल झाला. त्यामध्ये ते मांत्रिकाला बोलावून पूजा करताना दिसत आहेत. गोगावले यांनी अघोरी पूजा केल्याचा दावा केला जातोय. ही त्यांची कृती अंधश्रद्धेला खत पाणी घालणारी ठरत असल्याने विरोधकांकडून त्यांना धारेवर धरले जात आहे. संजय शिरसाट यांचा पाय दिवसेंदिवस खोलात. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचीही एकामागून एक प्रकरणं बाहेर निघत आहेत. आधी त्यांच्या मुलावर एका महिलेने फसवणुकीचे आरोप केले, मग शिरसाट यांच्या मुलाचा हॉटेल खरेदीचा मुद्दा गाजला. या प्रकरणात नुकतेच फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत.
माजी खासदार इम्तियाज जलील यांनी शिरसाट यांच्यावर जमीन घोटाळ्याचेही आरोप केले आहेत. त्यामुळे त्यांच्या अडचणीत भरच पडली आहे. अशात संजय शिरसाट यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आली आहे. 2019 ते 2025 या काळात वाढलेल्या संपत्तीचे स्पष्टीकरण द्यावे असे या नोटिशीत म्हणण्यात आले आहे. त्यामुळे शिरसाट यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. शिरसाट यांनीच प्राप्तिकर विभागाची नोटीस आल्याचे सांगितले आहे. ही घटना घडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये संजय शिरसाट बेडवर बसून सिगारेट ओढत फोनवर बोलत आहेत आणि या बेडखाली पैशांची मोठी बॅग असल्याचे दिसत आहे. दुसरीकडे या बॅगमध्ये पैसे नाहीत तर कपडे आहेत असा दावाही संजय शिरसाट यांनी केला आहे. हा व्हिडिओ पाहून एवढे सारे पैसे आले तरी कुठून असा प्रश्न विचारला जात आहे. शंभूराजे देसाईंनी वापरली शिवराळ भाषा. विधान परिषदेच्या सभागृहात मंत्री शंभूराजे देसाई यांच्यावर प्रचंड टीका झाली. आमदार अनिल परब यांना त्यांनी सभागृहाच्या बाहेर ये बघतोच असे म्हणत धमकी दिली. या प्रकारामुळे त्यांनी सभागृहाची शिस्त मोडली आहे. मंत्रीच असे वागत असतील तर बाकी मंडळीने काय करायचे असा सवाल विचारला जात आहे. संदीपान भुमरे पुन्हा एकदा दारूच्या मुद्द्यावरून चर्चेत. लोकसभा निवडणुकीत दारूच्या मुद्द्यावरून चर्चेत आलेले संदीपान भुमरे पुन्हा एकदा याच दारूच्या मुद्द्यावरून चर्चेत आले आहेत. संदीपान भुमरे राज्याचे मंत्री असताना पदाचा गैरवापर करत आपल्या भावजय छाया राजू भुमरे यांना देशी दारूचे किरकोळ दुकान सुरू करण्यासाठी शासकीय यंत्रणेचा गैरवापर केल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे वायुवेगापेक्षा जास्त वेगाने दारूचे परवाना भुमरेंच्या भावजय छाया भुमरे यांना मिळाला असल्याचा आरोप होत आहे. भुमरे यांची भावजय छाया राजू भुमरे यांना देशी दारूचे किरकोळ दुकान सुरू करायचे होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पांढर ओहळ ग्रामपंचायतीने याबाबतचा ठराव 13 ऑक्टोबर 2023 रोजी मंजूर केला. छाया भुमरे यांनी 8 डिसेंबर 2023 रोजी खरेदी केलेल्या मुद्रांक शुल्कावर स्वयं घोषणापत्र सादर केले. त्याच दिवशी उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षकांनी छाया भुमरे यांच्या या अर्जावर अतिशय झटपट म्हणजेच दुसऱ्या दिवशी 9 डिसेंबर 2023 रोजी राज्य उत्पादन शुल्क उपअधीक्षकांनी समक्ष जबाब घेतल्याची स्वाक्षरी केली. विशेष म्हणजे त्याच्या 8 दिवसांपूर्वीच छाया भुमरे यांनी 1 डिसेंबर 2023 रोजी मुंबईतल्या ओशिवरा व्हिलेजमधील डिसोजा बारचा नूतनीकरण केलेला परवाना स्थलांतर करण्यासाठी अर्ज केल्यानंतर पुढच्या 8 दिवसात त्यांना परवाना मिळाला. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे. या सर्व प्रकरणांमुळे भुमरे यांच्या पुढील अडचणीत भरच पडणार आहे.
खरं तर या सर्वांमुळे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वावर वारंवार प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. विशेषतः या प्रकारानंतर शिंदे यांच्या शिवसेनेची प्रतिमा मलिन होत आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी वादग्रस्त विधाने करणे टाळा, चुकीचे वर्तन करू नका, पक्षाची प्रतिमा मलिन होईल अशी कोणतीही कृती टाळा असा सज्जड दम देखील त्यांनी नेत्यांना भरला आहे. पण उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या मागे लागलेले शुक्लकाष्ट कधी सुटणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.